दर महिन्याचं वीज बिल भरता भरता थकलाय? रुचिका इलेक्ट्रिकल. एकदाच सोलार लावा आणि वर्षानुवर्षे बचतीचा अनुभव घ्या. आपले लाईट बिल आजच शून्य करा. घरगुती सबसिडी 3 किलोवॅट 78,000 सबसिडी. गृहनिर्माण सोसायटी 18,000 प्रति किलोवॅट, तब्बल 90 लाखांपर्यंत सबसिडी. आमच्या सोलारचे फायदे आणि वैशिष्ट्ये: 200 पेक्षा जास्त समाधानी ग्राहक, तात्काळ आणि बेस्ट इन्स्टॉलेशन, कमीत कमी मेंटेनन्स, 3 ते 4 वर्षात गुंतवणुकीची परतफेड, 25 ते 30 वर्ष सोलार पॅनल कार्यक्षमता वॉरंटी, इन्व्हर्टर 10 वर्ष वॉरंटीसह, सबसिडी 25 दिवसात ग्राहकांच्या बँक खात्यात जमा, 95% वीज बचत प्रति महिना, अवघ्या 48 तासात मोफत साईट व्हिजिट, गुणवत्तापूर्ण आणि विश्वासार्ह सेवा, फक्त 9% नॅशनल बँकेद्वारे EMI, सुलभ हप्त्यांची व्यवस्था. वारी, प्रीमियर ENG, Evo, Havells यांसारख्या नामांकित कंपन्यांचे सोलार पॅनल आणि इन्व्हर्टर. दर्जेदार सोलर यंत्रणा बसवण्याचं एकमेव ठिकाण रुचिका इलेक्ट्रिकल. आजच संपर्क करा. प्रोप्रायटर शुभम आडेलकर, 9405693861, 7506021914. gov.lic electrical contractor and solar MNRE vendor.